डाळ खिचडी करून आणली भाऊ बहिणीनं. वाडोळ झाला आली, पण तुमच्या दाजींना ड्रेसिंग करायला नेलं तर त्याच्यामुळं थांबले. येतंय का खाता? हम्म खाता येतंय? जमतंय का खायला? ताईचा फोन आलता का?
नाही ना, मी तिथनं केला फोन आलता का इथं? फोन नाही आला.
काय मला पण नाही आला परत फोन.
आता हे तर आपला बंद पडलाय ना.
बंद पडला त्याला चार्ज हे हे नाही त्याच्यात आणि बंद पडला.
हम्म, काय हे?
मला आलता फोन, निघाय मी येते म्हणून डबा नको आणू मला म्हणल्या होत्या.
हा
पण म्हणलं आता ह्यांची वाट कवर बघत बसायचं, म्हणून मी आणली त्यांना खिचडी करून आपली
हा हा.
अर्धी चार्जिंग आहे ह्याच्यात.
अशी डाळ खिचडी आपलं पाताळ.
आणि बंद पडला बंद पडला.
काल भाऊ बहिणींच्या बऱ्याच कमेंट आल्या, <coughs> पूनमचा डाल डाल खिच खिचडी बनवा, खायला येईल दाजींना, त्याच्यामुळं असं आणलंय बनवून. दुसरं काय नाही आणलं, शिरा फिरा काय नाही. लागलंय ना लय त्यांना खाता यायना, नाकाला आणि तीन लय लागलंय. इथं आत्या आणि मामा बसल्यात, ते बी आल्यात ना आत्या आणि मामा दोघं पण आल्यात आई बाप.
दिसते गाडी
खायला येतंय म्हण तरी बरं आहे.
होती का गाडी?
गाडी नेऊन तिथं इंगळ्याच्या तिथं कुठं लावली म्हणतात.
आणि
बाळून लावली असेल.
ते पंचनामा सांगू.
गाडीचं तर लय हे झालं या. तिखट लागलं का?
हा.
तिखट लागतंय?
हा, ते थोडं थोडं.
आग होत असेल तर लागलं बी. तरी बी तिखट नाही केलं, दोन तीनच मिरच्या चवीला लागल्या.
काय आहे माहिती का, एका बाजूने खावं लागते ना.
हा कसला कुटाणा झाला बाई.